जे जीवाभावाचे सहकारी मला लाभले, त्याच्यामध्ये वल्लभशेठचा उल्लेख हा करावाच लागेल. आणि या सगळ्या काळामध्ये त्यांनी कधी साथ सोडली नाही, सरकारची भूमिका कधी बदलली नाही आणि अत्यंत अगत्यानं आणि प्रेमानं आम्हा लोकांच्यावरती कायम झाली. सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची असते हे सूत्र वल्लभ शेठनी कायम मनामध्ये ठेवलं आणि त्यामुळे जुन्नर तालुक्याचा शेतीचा पाण्याचा प्रश्न असो, इथं जी काही कारखानदारी येते त्याच्यामध्ये मर्जर असतील, पण तरी ही साखर कारखानदारी इथल्या जनतेच्या दृष्टीनं अत्यंत मोलाची कारखानदारी आहे आणि म्हणून तिथं त्यांनी कधी राजकीय मर्जरची भूमिका घेतलेली नाही. त्याला सरकारने साथ आणि मार्गदर्शन हे अखंडपणाने केलं. म्हणजे जिल्ह्यामध्ये पक्ष संघटनेमध्ये आम्ही काम करत असताना 5 वर्ष जिल्ह्याच्या संघटनेचं अध्यक्षपद हे त्यांनी सांभाळलं आणि नव्या पिढीच्या लोकांना नेहमीच बरोबर घ्यायची भूमिका ही त्यांनी त्या सगळ्या काळामध्ये घेतली. आज ती नाही आहे. अलीकडे त्यांची प्रकृती बरी नव्हती. महिना 15 दिवसाच्या पूर्वी किंवा 2 महिन्यापूर्वी मी जुन्नर तालुक्यात येऊन गेलो साखर कारखान्याच्या काही कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि जाताना वल्लभशेठची भेट ही माझी झाली. मला आठवतोय तो दिवस, तो प्रसंग. अतुल शेठ असतील, राजश्रीताई असतील, मी होतो. त्यांनी दरवाजा बंद केला आणि काय सल्ला द्यायचा त्यांनी अतुलला आणि बाकीच्या सहकाऱ्यांना दिला, त्याचा मी खोलात जाऊ इच्छित नाही. पण मी एवढंच सांगतो की आम्हा सगळ्यांच्या समोर वल्लभ शेठनी जी अपेक्षा व्यक्त केली या तालुक्याच्या जनतेच्या वतीनं, नेत्यांच्या वतीनं, त्याची नोंद मी तर शेवटपर्यंत घेईन, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.